जळगाव जामनेर येथे बस सोडण्यात आल्या कारणाने प्रवाशांचे होत आहेत हाल. वरून मेघराजाही बरसत आहे. जामनेर जळगाव येथे अतिरिक्त बस सोडल्या कारणाने प्रवाशांचे होत आहेत हाल. वरून राजाही वरून बरसत आहे. प्रवासी हे घरी जाण्याच्या लगबगीने दिसत आहेत. एका बसमध्ये दोन बसांचे प्रवासी बसून जात आहेत. बसमध्ये उभे राहायलाही जागा नाही आहे, तरी प्रवासी घरी जाण्याच्या ओढीवर.